कैलस्वाची माधराव पाटील पांडागळे साहेबांच्या स्मृतीपित्यर्थ आयोजित क्रीडा स्पर्धेमध्ये ज्या ज्या संघांनी सहभाग नोंदवला त्या सर्व खेळाडूंचं आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या या अंतिम सामन्यासाठी या ठिकाणी आदरणीय प्राचार्य खुशाल पाटील सर आणि आदरणीय गाडेकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहून या सामन्याचा आनंद घेत आहेत आणि या विद्या खेळाडूंचं या ठिकाणी मनोबल वाढवण्यासाठी त्यांनी वेळेतला वेळ काढून या ठिकाणी उपस्थिती दर्शवली त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो या परिसरातून आलेल्या या पंचकृष्ठेतील सर्व गावकऱ्यांचं क्रीडाप्रेमींचंही मी गावकऱ्यांच्या वतीनं क्रीडा टीमच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो या पुढच्या काळातही उस्माननगरच्या वतीनं ज्या ज्या काही क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्याची आम्हाला संधी मिळेल त्या त्या ठिकाणी आपला प्रतिसाद असाच असावा अशा पद्धतीची आपल्या सगळ्याकडून अपेक्षा कर। व्यक्त करतो आणि पत्रकार बांधवांनी आपल्या वेळेतला वेळ काढून आमच्या या सामन्याचं आणि अंतिम सामन्याचाही आनंद घेतला आणि याचं प्र प्रसार, प्रसार केला त्याबद्दल मी सर्व पत्रकारांचे सुद्धा मी आमच्या गावाच्या वतीनं टीमच्या वतीनं आतापर्यंत वीस टीम झालेल्या आहेत पंचवीस टीम आले ते वीस टीम कंटिन्यूमध्ये आले आहेत बाकी बाय भेटलं होतं तसेच आतापर्यंत फायनल सामना आहे देगलूर वर्षेच उस्मान नगर क्रिकेट क्लब ग्रामीणमधून आले ते पंधरा टीम आले ग्रामीण ग्रामीणमधून आणि शहरीमधून आले ते चौदा टीम आले ते शहरीमधून पहिली पारितोषिक आहे एकवीस हजार रुपये बालाजीराव पांडागळे बालाजीराव पांडागळे यांचे एकवीस हजार रुपये तसेच पंधरा हजार रुपये आहे व्यंकटराव गुरबांड सात हजार रुपये आहे सचिन रत्नाकर कांबळे असे दिल्ली आहे मॅन ऑफ द मॅच दिल्ले मॅन ऑफ द मॅच सिरीज आहे तीन हजार एक खान कंट्रक्शन उस्मानगर एकवीस हजार बेस्ट बॉलर विजय विसे बेस्ट बेस्ट सिरीज आनंदराव कमलाकर शिंदे या भागाचे लोकनेते स्वर्गीय माधवरावजी पांडागळी साहेब यांच्या स्मरणामध्ये उस्मानगर येथे आयोजित खुल्या क्रिकेट सामन्याचे जे टुर्नामेंट आहे ही चालू करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून इथल्या युवक मंडळीची होती आणि कुठे ना कुठं ग्राउंडचा अभाव असल्यामुळं आजी कृषी आहेत ज्यांनी आपल्याला स्वतःची जागा उपलब्ध करून दिली आणि इथला जो क्रिकेटप्रेमी जो प्रेक्षक आहे आणि खेळाडू आहेत त्यांना कुठं ना कुठं तरी या खेळाच्या माध्यमातून त्यांना क कौशल्य दाखवण्याची एक संधी उस्मानगर क्रिकेट क्लबच्या वतीनं कमिटीकडून मिळून दिलेली आहे त्याबद्दल मी कमिटीचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो ज्यांनी अतिशय सुंदर असं ग्राउंड तयार करून इथल्या क्रिके क्रीडाप्रेमींना खेळण्याची आणि पाहण्याची संधी निर्माण करून दिली असे पुरेशी म्हणून आहेत जागा मालक त्यांनी स्वतःची जागा उपलब्ध करून दिली तसेच आमचे तेजस भिसे जे आहेत त्यांनी इथं जवळपास पंधरा दिवस झालं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली आणि पूर्ण कमिटी ज्यांनी या ज्यांनी या टुर्नामेंट आय, आयोजन करून सक्सेस करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलेला आहे त्यांचे देखील मी आभार मानतो आणि इथून पुढे देखील आगामी काळामध्ये अधिक मोठ्या प्रमाणामध्ये अजून क्रिकेटचे आणि इतर खेळाचे जे स्पर्धा आहेत ते आम्ही पुढाकार घेऊन आयोजित करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू आज क्रिकेट आज फा अंतिम सामना आहे आणि अंतिम सामन्यामध्ये देगलोर आणि उस्माननगरची टीम सहभागी आहेत आणि हे अंतिम सामना पाहण्याची आम्हाला संधी भेटली त्याबद्दल मी आयोजकांचे पण आभार मानतो आणि हा खरंच क्रिकेट खरं तर लोकप्रिय आपल्या भारतामध्ये क्रिकेट भरपूर लोकप्रिय आहे आणि तसे सामने इथं आयोजित केले कौतुक तसं आयोजकाचं कौतुक करावं लागेल की इथे ग्राउंड उपलब्ध नसताना सुद्धा त्यांनी ग्राउंड तयार करून व्यवस्थित चांगली पीच तयार करून हे सा सामने भरवले आहेत आणि हे सामने अत्यंत शांततेने जवळपास बारा तेरा दिवसापासून चालू आहे कसल्या प्रकारचा गोंधळ नाही काही का नाही आयोजकांनी व्यवस्थित नियोजन करून सामने आयोजित केले आहेत आणि हा अंतिम सामना पाहण्यासाठी आणि पारितोषिकसाठी मला बोलवलेला आहे इथं मला आनंद होत आहे की क्रिकेट बघून जसे पूर्वी आपण शाळेत कॉलेजेत क्रिकेट खेळत होतो त्या आठवणी एक जागी झाल्या आहे क्रिकेट बघून आणि अशाच पद्धतीचं नियोजन पुढे करतील सामने आयोजित होतील त्यामध्ये आम्ही प्रयत्न करू की आमच्या पोलीस स्टेशनची एखादी टीम याच्यामध्ये सहभागी करू हां आणि भविष्यात जेव्हा सामने आयोजित होतील तेव्हा आमच्या तर्फे एक टीम याच्यामध्ये नक्कीच सहभागी होईल आयोजकांनी इथं बोलवलं आणि सामना बंद संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे नोकरी जे केलं माधवराव गोविंदराव पंडागळे यांच्या निमित्त ह्या क्रिकेट स्टेमीचे सामने ठेवले त्या संदर्भामध्ये आपण काय सांग माधवराव पाटील पांढागळे यांच्या स्मरणार्थ उस्मानगर या ठिकाणी उस्मानगर क्रिकेट क्लब यांच्या वतीने संबंध जिल्ह्यातून क्रिकेटचं सामन्यांचं आयोजन उस्मानगरमध्ये करण्यात आलेलं आहे क्रिकेट क्लबच्या सामन्याचं आयोजन करण्याच्या पाठीमागचा उद्देश या भागातील सर्व क्रिकेट युवकांना क्रिकेट प्रेमींना एक चांगली संधी मिळावी त्यांच्यामध्ये जे असलेली उपजात गुण कलागुणांना त्यांच्या क्रीडागुणांना संधी देण्याचं काम उस्मानगरमधील सर्व तरुण क्रिकेट क्लब बांधवानी या ठिकाणी केलेलं आहे मला या ठिकाणी आनंद होतो आहे आमच्या भागातील जे जे काही छोटे मुलं आहेत तरुण मुलं आहे त्यांच्यामध्ये प्रत्येक क्रीडेच्या बाबतीत जी काही कलाकौशल्य आहे ती कला कौशल्य दाखवण्याची संधी या पाच दहा वर्षामध्ये या भागामध्ये मिळालेली नाही पण येथील उस्मानगर येथील तरुण बांधवांनी या ठिकाणी सर्व तरुण बांधवांना त्यांना एक वेगळी प्रेरणा देण्यासाठी त्यांच्यामधला जो उत्साह जागृत करून त्यांच्या अंगामध्ये असलेले क्रीडा कला कौशल्य गुण दाखवण्याची संधी या ठिकाणी करून दिली आहे त्याचा मला खरोखरच आनंद होतो आहे अभिमान वाटतो आहे निश्चितच अशा बा पद्धतीचे जे काही क्रिकेटचे क्लब सामने असतील आणखी कोणते आखाड्याचे सामने असतील किंवा सांघिक असतील वैयक्तिक खेळ असतील यांनाही संधी सुरू होण्याची सुरुवात आत, इथून आता या भागामध्ये झालेली आहे असं मला या ठिकाणी वाटतंय या ठिकाणी आतापर्यंत किती